सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण आपल्या संसारिक आयुष्यातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडून आई भगवतीची उपासना करत असतो, सेवा करत असतो आणि कधीतरी मनात असा प्रश्न येतोच, मी जी काही सेवा केली आहे ती माझ्या आई भगवतीपर्यंत जाते का? मला काही ना काही संकेत मिळावा असं प्रत्येकाला वाटत असतं. बघा, जेव्हा आपण देवाची सेवा करतो तेव्हा भरपूर देवाने द्यावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण याच्या पलीकडे पण एकदा तरी देवाचा साक्षात्कार, चमत्कार व्हावा असं प्रत्येकाला वाटत असतं. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही जी काही सेवा करत आहात, भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, अखंड दिवा लावा नका लावू, तुम्ही थोडी जी काही तुम्ही सेवा करता, अगदी जी काही तुम्हाला तुमची जी साधी भोळी सेवा ती आई भगवतीपर्यंत जाते का, या याच्यासाठी देवी आई संकेत देते. याचा अर्थ असा नाही की बाकीच्यांना संकेत नाही आले म्हणून त्यांची पूजा अर्चा जी काही केली आहे ती देवापर्यंत जात नाही. पण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येक भक्ताला आई भगवती कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देत असते. जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करताना डाव्या कुशीवर झोपायचं असतं, असं म्हटलं जातं, डाव्या कुशीवर झोपल्यावर साक्षात दत्त महाराज आपल्याला संकेत देत असतात. त्याच पद्धतीने नवरात्रीच्या कालावधीमध्ये सुद्धा आई भगवती आपल्याला संकेत देत असते आणि काही ना काही चांगलं घडत असतं, घडतंच. सगळ्यात आधी जो तुम्ही अखंड दिवा लावला आहे किंवा घरात जो काही दिवा लावून तुम्ही सेवा करत आहात, बघा दिव्यात दिवा लावला आणि अगदी दहा पंधरा मिनिटात दिव्यात फूल तयार होतं. तुम्हाला माहिती आहे, दिव्यात जेव्हा फूल तयार होतं तेव्हा समजावं तुमची जी काही सेवा आहे ती आई भगवतीपर्यंत पोहोचलेली आहे. तुम्ही जे काही तिचं मंत्र, स्तोत्र, नामस्मरण करत आहात ते तिच्यापर्यंत पोहोचलं आहे. दुसरं की आपल्याला स्वप्नात, स्वप्नशास्त्र सुद्धा असतं, त्या स्वप्नात नवरात्रीच्या कालावधीमध्ये काहीतरी आपल्या स्वप्नात येतं. मग तुमचं मूळ शक्तिपीठ आहे, तुमची जी कुळदेवी आहे ती त्याचा, आता समजा आमची रेणुका मा-, माता आहे तर रेणुका मातेचा डोंगर, तिचा जो गड आहे तो माझ्या स्वप्नात येईल, किंवा अशा काही घटना घडतात. किंवा जर तुमची तुळजापूरची देवी असेल तर काही ना काही मग कवड्या स्वप्नात येणं किंवा घुबड स्वप्नात येतं. जेव्हा घुबड स्वप्नात येतं तेव्हा आपल्या खाडकन जाग येते, बापरे की घुबड माझ्या स्वप्नात आलं. पण घुबडसुद्धा हे आई भगवतीचं एक वाहन आहे, म्हणून घुबड स्वप्नात येणं, अगदी सिंह वाघ स्वप्नात येणे सुद्धा महत्त्वाचं मानलं जा-, जातं. जेव्हा आपल्या स्वप्नात कधी कधी आपली ग्रामदैवत येते, कुठल्या ना कुठल्या रूपात आई भगवती स्वप्नात येते आणि आपल्याला काही ना काही संकेत आवर्जून देते. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की आता तुम्ही झोपले आहात आणि कुठली तरी सवाष्णी तुमच्या घरी आली, अख्खी संपूर्ण शृंगारात असलेली ती सवाष्णी तुमच्या घरी आली आणि तुम्ही तिची ओटी भरत आहात, किंवा कुठली तरी बाई आहे जी तुम्हाला येऊन सांगते, अगं मला भूक लागली, मला जेवायला दे, नाहीतर अगं माझी ओटी भर. असे जर संकेत तुम्हाला येत असेल तर समजा की आई भगवती स्वतःहून तुझ्याकडनं म्हणजे तुमच्याकडनं ओटी भरून घेत आहे. कधी कधी आपल्याला स्वप्नात हवन दिसतो. आता हवनाच्या बाबतीत पण बऱ्याच समस्या आहेत, लवकरच त्याच्याबद्दल माहिती घेऊन येईल. की कुठल्या तरी मंदिरात गेला आहे तुम्ही आणि हवन येतं, नारळ स्वप्नात येतं, तर नारळ स्वप्नात येतं, तुम्ही त्या हवनामध्ये नारळ टाकत आहात असं जरी तुम्हाला स्वप्न पडलं तरी समजून घ्या की काहीतरी साक्षात्कार आहे, देवी आई तुमच्याकडनं काहीतरी सेवा करू इच्छित पाहत आहे. त्याच्याचबरोबर कधी कधी स्वप्नात कुमारिका येणं, कुमारिका अशा जेवायला बसल्या आहे किंवा सवाष्णी सगळ्या जेवायला बसल्या आहे किंवा सवाष्णी एकमेकींची ओटी भरत आहे, असं जेव्हा तुम्हाला स्वप्नात येतं तेव्हा समजून जा की तुम्ही जी काही सेवा केली आहे ती आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे. बऱ्याच वेळा आपण जेव्हा आईच्या शक्तिपीठावर जातो, कुठले पण असो तुमचे, तर आता माहूरला जाताना सिंह किंवा वाघ हे जर दिसले, आता हे काही सगळ्यांना दिसत नाही बरं का, पण हो काही काही लोकांना आवर्जून दिसतात, तर समजावं आई भगवतीने तुम्हाला दर्शन दिलं आहे. जेव्हा तुम्ही देवाच्या कार्याला जात असतात तेव्हा तुम्हाला जर ह्या सगळ्या घटना घडल्या तर समजावं की आई भगवती तुम्हाला दर्शन देत आहे आणि तुम्ही जी काही सेवा करत आहात ती तुमच्या कुळदेवीपर्यंत पोहोचली आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही देवीची आरती करताय, पाठ करताय आणि अचानक जोगवा मागणारी बाई त्या क्षणात तुमच्या दारात आली, तर समजावं की कुठल्या ना कुठल्या रूपात ती तुमच्या दारात आली आहे आणि तुम्ही केलेली सेवा तिच्यापर्यंत पोहोचली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की कोणीतरी भिक्षुकी येतं, मग आपण म्हणतो जा जा नंतर या, कारण आपण सेवा करत असतो. असं नाही करायचं. तुम्ही कितीही महत्त्वाची सेवा करत असाल, अगदी दुर्गा सप्तशती पाठ जरी करत असाल तरी सुद्धा उठा, तिला शिधा द्या, तिची ना ओटी भरा, तिला खायला द्या, जे ती काही मागत असेल ते तिला द्या. किंवा कधी कधी ना असं होतं किंवा तुम्ही सेवेला बसलात आणि ना अचानक गाय तुमच्या दा दारात आली, कधीही नव्हे ती गाय तुमच्या दारात आली, तरी सुद्धा समजावं की हो तुम्ही जी काही सेवा करत आहात ती आई भगवतीपर्यंत जात आहे. कधी कधी असं होतं की सेवा चालू आहे आणि अतिशय त्या त्या काला त्या कालावधीमध्ये चिमण्या घरात येणं, चिमण्यासुद्धा एक शुभ संकेत मानला गेला आहे. या चिमण्या सुद्धा जेव्हा चिवचिव करताना तेव्हा तो दोष नाही लागत, उलट तुमच्या घरात जर कधी चिमण्या चिवचिव करत असेल तर हा शुभ संकेत मानला गेला आहे. आपल्या ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवती आपल्याला सूक्ष्म स्वरूपात येऊन संकेत देत असते. तुम्ही जर कधी मूळ पीठावर गेला किंवा तुमच्या ग्रामदैवत कुठे यात्रा वगैरे असेल तर आम्ही आपण तिथे जातो आणि त्या क्षणात कोणीतरी आलं आणि तुम्हाला तुम्हाला प्रसाद दिला, घे ग बाई हा हा प्रसाद, किंवा गुरुजी असतात की घ्या हो ही देवीची वेणी, घ्या हो ही देवीची साडी, किंवा घ्या रे हा देवीचा प्रसाद घ्या, <coughs> किंवा कोणीतरी येऊन तुम्हाला थांबवतो, थांब ग बाई मला तुझी ना ओटी भरू दे, तेव्हा सुद्धा हा शुभ संकेत असतो की एवढ्या गर्दीमध्ये तिने मलाच का निवडलं. आयुष्यात ज्या काही चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी घडत असतात त्याचा संबंध एकमेकांशी असत असतो. आणि ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुम्ही इतकी जीव तोडून तुम्ही एवढ्या सगळ्या सेवा करत आहात तर नक्कीच आई भगवती तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दसऱ्यामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुम्हाला नक्कीच दर्शन देणार, तुम्हाला काहीतरी सुच सुचवते. आता देवी आईला तुमच्याकडनं काय पाहिजे आहे तर अर्थात सेवा, की देवीची ओटी भरणं, कन्यांचं भोजन घेणं. तुम्ही जेव्हा कन्यांना भोजन दे, दे देणार आहात, अगदी एक कन्या असो, पाच असो, घरातली कन्या असो, नाहीच कुठली भेटली, घरातली जरी असते तर ती माझी लक्ष्मी आहे, ती माझी कुळदेवी आहे आणि ती माझ्या घरी आली आहे, मला त्या माझ्या देवीचा आदर सत्कार करायचा आहे. हीच एक सद्भावना आपल्या मनात असली पाहिजे. आणि कुठल्या ना कुठल्या लहान मुलगा मुलगी कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आई भगवती तुमच्या घरात येईल आणि ती अजूनही सूक्ष्म रूपात तुमच्या घरात आहे. दसरा होईपर्यंत ती सूक्ष्म रूपात तुमच्या घरात आहे. ती सगळं तुमचं सुख दुःख सगळं बघत आहे. ती बघत आहे की तुम्ही किती शुद्ध अंतःकरणाने आई भगवतीची सेवा करत आहात. तुमचं मन आपलं मन आपल्यापेक्षा पण तो भगवंत जाणत असतो आणि नक्कीच त्या मार्गाने जर तुम्ही कार्यरत केलं तर नक्कीच तुमच्या सगळ्या सेवा आई भगवतीपर्यंत जाईल आणि संसारिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होईल. कारण कुळदेवीची कृपा आपल्यावर असणं किती महत्त्वाचं आहे हे नव्याने तुम्हाला सांगायची गरज नाही. नाहीतर ताई खूप चांगला पगार आहे, खूप चांगली मुलगी आहे, खूप चांगला मुलगा आहे, लग्न कार्य जमत नाही. कुळाचार जिथे कमी होतो, कुळाचार जिथे अडकतो त्या ठिकाणी आपली सगळी कामे बंद होतात. म्हणून आई भगवती आणि आई भगवती आपली कुळदेवी ही चटकन पावणारी देवी आहे. म्हणून ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अजून चार पाच दिवस बाकी आहे, जेवढी जमेल, अगदी मासिक धर्म चालू आहे, संपला आहे तरी तुम्ही सेवा करा, जे जमतं ते करा. अगदी नाही काही तर नवार्ण नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ह्या मंत्राचा जप करा. कारण याच्यानंतर आपण आपल्या आयुष्यात इतके बिझी होऊन जातो की एवढी वारंवार आणि एवढी सातत्याने सेवा करायला आपल्याला जमत नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.